मुंबईमध्ये बेस्टच्या बसेसच्या दुर्घटनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. या बाबतीमध्ये आम्ही माहिती अधिकाराचा वापर केला असता आम्हाला ती माहिती मिळायची धक्कादायक यासाठी आहे, कारण मागील 5 वर्षामध्ये बेस्टच्या 834 दुर्घटनेमध्ये 88 नागरिकांचा बळी गेलेला आहे. तर 494 प्रकरणामध्ये बेस्टने 42.40 कोटी रुपये हे आर्थिक नुकसान भरपाई म्हणून दिलेली आहे. यामध्ये जीवित हानी झालेल्या कुटुंबांचा समावेश आहे आणि जे घायल झाले त्यांचासुद्धा समावेश आहे. तर एकूण आत्तापर्यंत त्यांनी 14 लोकांना फक्त बडतर्फ केलेलं आहे आणि 24च्या कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. खरं पाहिलं तर ज्या प्रमाणामध्ये या दुर्घटना होत आहेत त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे आणि बेस्टची संपूर्ण सुरक्षितता याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आमची मागणी आहे की बेस्ट प्रशासन आणि कर्मचाऱ्यांनी काळजीपूर्वक दक्ष राहून अगर गाड्या चालवल्या तर निश्चितपणाने या दुर्घटनेमध्ये एक प्रकारची घट होऊ.